नमस्कार भक्तजन हो, आज आपण ऐकणार आहोत महाराष्ट्राच्या पवित्र भूमीत जन्मलेल्या त्या तेजस्वी संताची कथा, ज्यांनी अल्पवयातच संपूर्ण समाजाला ज्ञान, भक्ती आणि समतेचा मार्ग दाखवला. ते होते संत ज्ञानेश्वर महाराज. ही कथा आहे एका अशा बालसंताची ज्यांनी अपमान, तिरस्कार आणि दुःख सहन करूनही आपल्या अंतःकरणातला प्रकाश कधीही विझू दिला नाही. इसवी सन 1275 साली महाराष्ट्रात एका ब्राह्मण कुटुंबात ज्ञानेश्वरांचा जन्म झाला. त्यांचे वडील विठ्ठलपंत आणि आई रुक्मिणीबाई. विठ्ठलपंतांनी तरुण वयात संन्यास घेतला होता, पण त्यांच्या गुरूंनी त्यांना परत गृहस्थाश्रमात जाण्याची आज्ञा दिली. समाजाने मात्र हा निर्णय स्वीकारला नाही. त्या काळात संन्यास घेतलेला मनुष्य पुन्हा संसारात येणे मान्य नव्हते. त्यामुळे विठ्ठलपंत आणि त्यांच्या संपूर्ण कुटुंबाला समाजातून वाळीत टाकण्यात आले. लहान ज्ञानेश्वर आणि त्यांची भावंडे निवृत्तीनाथ, सोपानदेव आणि मुक्ताबाई यांनी बालपणापासूनच अपमान आणि उपेक्षा सहन केली. परंतु या दुःखाने त्यांच्या मनात कटुता निर्माण केली नाही. उलट त्यांच्या अंतःकरणात भगवंताविषयी अधिक प्रेम निर्माण झाले. ज्ञानेश्वर लहानपणापासूनच अत्यंत बुद्धिमान होते. त्यांना वेद, उपनिषद आणि भगवद्गीतेचे सखोल ज्ञान होते. त्यांच्या मोठ्या भावाने निवृत्तीनाथांनी त्यांना अध्यात्माची दीक्षा दिली. अत्यंत लहान वयातच ज्ञानेश्वरांच्या वाणीमध्ये विलक्षण ओज आणि गोडवा होता. त्या काळात भगवद्गीता ही संस्कृत भाषेत होती आणि सामान्य लोकांना ती समजत नव्हती. ज्ञानेश्वरांच्या मनात एक विचार सतत घोळत होता की भगवंताचे ज्ञान जर सर्वांसाठी असेल तर ते सर्वांना समजेल अशा भाषेत का नसावे? आणि तेव्हा त्यांनी एक महान कार्य हाती घेतले. अवघ्या 16व्या वर्षी त्यांनी भगवद्गीतेवर मराठी भाषेत भाष्य लिहिले. या ग्रंथाला आपण आज ज्ञानेश्वरी या नावाने ओळखतो. नेवासे येथे बसून त्यांनी हजारो ओव्या रचल्या. त्यांच्या शब्दांमध्ये केवळ अर्थ नव्हता, तर प्रेम, करुणा आणि आध्यात्मिक गूढतेची अनुभूती होती. ज्ञानेश्वरीमुळे गीतेचे ज्ञान घराघरांत पोहोचले आणि सामान्य माणसालाही अध्यात्माचा मार्ग खुला झाला. ज्ञानेश्वरांच्या जीवनात अनेक चमत्कार घडले. एकदा काही विद्वान पंडितांनी त्यांच्या ज्ञानाची परीक्षा घेण्याचे ठरवले. त्यांनी त्यांना कमी लेखत एका रेड्याकडे बोट दाखवून म्हटले, जर तू खरा संत असशील तर या रेड्याला वेद म्हणायला लाव. ज्ञानेश्वर शांत होते. त्यांच्या चेहऱ्यावर राग नव्हता, फक्त करुणा होती. त्यांनी त्या रेड्याच्या डोक्यावर प्रेमाने हात ठेवला आणि भगवंताचे स्मरण केले. असे म्हणतात की त्या क्षणी तो रेडा वेदांचे उच्चारण करू लागला. उपस्थित सर्वजण स्तब्ध झाले. हा चमत्कार त्यांच्या महान आध्यात्मिक शक्तीचा प्रत्यय होता.
ज्ञानेश्वरांचे जीवन केवळ चमत्कारांनी भरलेले नव्हते, तर त्यात अत्यंत साधेपणा आणि नम्रता होती. त्यांनी कधीही स्वतःचा गौरव केला नाही. त्यांना फक्त भगवंताची भक्ती आणि समाजातील प्रत्येक व्यक्तीपर्यंत ज्ञान पोहोचवणे महत्त्वाचे वाटत होते. त्यांच्या भावंडांमध्ये अपार प्रेम होते. मुक्ताबाई लहान असूनही अत्यंत ज्ञानी होती. या चारही भावंडांनी महाराष्ट्राच्या भक्ती परंपरेला एक नवी दिशा दिली. परंतु या तेजस्वी जीवनाचा कालावधी फार मोठा नव्हता. अवघ्या 21व्या वर्षी ज्ञानेश्वरांनी आळंदी येथे संजीवन समाधी घेतली. समाधी घेण्यापूर्वी त्यांनी आपल्या अनुयायांना प्रेम आणि भक्तीचा संदेश दिला. आजही लाखो वारकरी आळंदीला जाऊन त्यांच्या समाधीचे दर्शन घेतात. त्यांच्या ओव्या आजही वारकरी संप्रदायात गुणगुणल्या जातात. संत ज्ञानेश्वरांची कथा आपल्याला शिकवते की वय लहान असले तरी आत्म्याची महानता अमर्याद असते. समाज अपमान करेल, अडथळे निर्माण करेल, पण ज्याच्या अंतःकरणात श्रद्धा आणि ज्ञानाचा दीप प्रज्वलित असतो त्याला कोणीही थांबवू शकत नाही. त्यांनी आपल्याला समतेचा, प्रेमाचा आणि सर्वसमावेशक भक्तीचा मार्ग दाखवला. भक्तजन हो, जर ही दिव्य कथा तुमच्या मनाला स्पर्श करून गेली असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि अशाच भक्तिमय कथांसाठी आपल्या मधुकथा संगम परिवाराचा भाग बना.